आणि बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना दिली आणि सगळ्याला समान जगण्याचं, राहण्याचं, माणसाला माणुसकीनं वागण्याचा जे अधिकार मिळवून दिला, त्या सगळ्या गोष्टीचा फायदा घेण्याचा जो एक अनुभव आणि अनुकरण केलेला आहे, आज आमचे आशिष जियालालजी पंधरे यांनी आज या तालुक्याच्या नव्हे तर या जिल्ह्याच्या, जिल्ह्याच्या नव्हे तर या सोनेखारी गावाच्या एक सुवर्ण अक्षरामध्ये नाव लिहिलं गेलेलं आहे.
नमस्कार मित्रांनो, युवा आवाज लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बिरसा मुंडा समितीच्या वतीने PSI Ashish Pandhare यांचा सत्कार. दिनांक 9 ऑगस्ट 2024 जागतिक आदिवासी लोकांच्या आंतरराष्ट्रीय दिवस दरवर्षी 9 ऑगस्ट रोजी जगभरातील आदिवासी लोकांच्या हक्काचे संरक्षण आणि जागरूकता वाढवण्यासाठी साजरा केला जातो. हा कार्यक्रम पर्यावरण संरक्षण सारख्या जागतिक समस्यामध्ये सुधारणा करण्यासाठी स्थानिक लोक करत असलेल्या कामगिरी आणि योगदानांना देखील ओळखला जातो. आणि त्याच पार्श्वभूमीवर बिरसा मुंडा समिती कवडीच्या वतीने आदिवासी दुर्गम खेडेगावातील मुलगा उप पोलीस निरीक्षक पदी नियुक्ती झाल्याबद्दल आदिवासी जागतिक दिवस निमित्त आदिवासी पुत्र म्हणून बालगोपाल महिला व बंधूंनी PSI Ashish Pandhare यांचा सत्कार केला. सत्कार करतेवेळी प्रामुख्याने उपस्थित श्री नोहरलाल चौधरी, उपसभापती पंचायत समिती आमगाव, रविलाल ठाकरे, महात्मा गांधी तंटामुक्ती समिती अध्यक्ष कवडी, लखन भलावी, माजी सरपंच कवडी, पंकज पटले, सामाजिक कार्यकर्ता सुरेश ठाकरे, सेवा सहकारी सोसायटी अध्यक्ष नरेश कटरे, कृषी केंद्र संचालक राजू डोंगरे, सामाजिक कार्यकर्ता विजय मडावी, अध्यक्ष बिरसा मुंडा समिती, तसेच आदिवासी बांधव भगिनी व गावकरी उपस्थित होते. तर सत्कार सोहळ्यात काय समाजाला संदेश दिले PSI Ashish Pandhare यांनी, तर जाणून घेऊया. संदेश ऐकण्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केले असेल तर चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि हो, बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.
ज्यांनी कमी वयामध्ये आपल्या समाजासाठी एक प्रेरणा निर्माण केली असे जल जंगल जमीन चे प्रणेता धरती आबा बिरसा मुंडा यांच्या पूर्णस्मृती सोहळ्याला मी अभिवादन करतो. त्याचप्रमाणे प्रतिमेच्या स्वरूपात विराजमान असलेले विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सुद्धा प्रतिमेला मी विनम्र अभिवादन करतो. तर आज 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनानिमित्त आपण सर्व समाज बांधव आणि सर्व कवडी येथील ग्रामवासी यांच्या उपस्थितीमध्ये आपण जागतिक आदिवासी दिवस साजरा करत आहोत. तरी पण आजच्या या जागतिक आदिवासी दिनानिमित्त उपस्थित या पंचायत समिती क्षेत्राचे उपसभापती माननीय चौधरी काकाजी, त्याचप्रमाणे गावचे प्रथम नागरिक पंकज भाऊ आणि या ठिकाणी माजी सरपंच ज्यांनी आजच्या कार्यक्रमाचे आयोजन केलं असे लखन भाऊ यांच्या उपस्थितीमध्ये आजचा आणि समस्त समाज बांधव यांच्या उपस्थितीमध्ये आज आपण जागतिक आदिवासी दिवस सोहळा संपन्न करत आहोत. त्यानिमित्तानं आज माझा या ठिकाणी सत्कार सोहळा तुम्ही आयोजित केलं, त्याबद्दल मी तुमचं मनस्वी आभार मानतो. का एवढी मोठी तुम्ही मला एवढा मोठा मान दिलं, त्याबद्दल मी आज समाजाचा कायमच ऋणी राहील. आणि त्याच समाजामधून मी लहानाचा मोठं, माझे कर्तव्य आहे की समाज पुढे गेलं पाहिजे, आपले समाज पुढे गेलं पाहिजे. त्यानिमित्त कुठेतरी प्रेरणा म्हणून पहिल्यांदा मी माझ्या स्वतःबद्दल सांगताना काही जर चुका झाल्या त्याबद्दल मला माफ करा. तर मी तुमच्यामधूनच लहानाचा मोठा झालो आहे. प्राथमिक शाळा ही माझी गावातूनच झाली. त्यानंतर पुढील शिक्षण हे पाचवी ते सातवी पर्यंत जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळा सोनेखारी इथूनच पूर्ण केलं. त्यानंतर राजीव गांधी विद्यालय वडद, तुमच्याही गावचे मित्र हे माझ्यासोबत शिक्षणाला होते. आणि त्यानंतर पुढील शिक्षण हे माझे आमगाव या ठिकाणी विद्यानिकेतन मधून पूर्ण केलं. आणि खरी सुरुवात ही मला विद्यानिकेतन आणि वसतिगृह, आदिवासी मुलांचे शासकीय वसतिगृह आमगाव इथून गेल्यानंतर खरी माझ्या आयुष्याला सुरुवात झाली. त्यानंतर माझी बौद्धिक पातळीला वाढण्यास सुरुवात झाली. 10वी पर्यंत ग्रामीण भागाची पार्श्वभूमी असल्या कारणानं आपण काय करतो किंवा काय करत नाही याबद्दल मी अनभिज्ञ होतो. मला ते काहीच समजत नव्हतं. फक्त आपण शिकतो आहोत, शिकतो आहोत, शिकतो आहोत, पण आपल्याला पुढं काय करायचं याच्याबद्दल कुठलीही मला कल्पना नव्हती की आपण पुढे जाऊन काय करायचं आहे. म्हणून माझ्या समाज बांधवांना एवढीच विनंती आहे की आपण शिकताना आपण पुढं काय करायचं आहे या गोष्टीला धरूनच पुढे गेलं पाहिजे. आणि आता स्पर्धेचा युग आहे, तंत्रज्ञानाचे युग आहे, सगळ्या गोष्टी आपल्याला घरी अवेलेबल होतात. आता जवळपास सगळ्या शाळेमध्ये मोबाईल अलाव केलेला आहे. आधी पूर्व जर शाळेमध्ये मोबाईल मिळाला तर घरच्या पालकांना बोलवलं जायचं किंवा मुलांचं लक्ष नाही असं तसं बोलणी खायला लागत होतं. पण आता मोबाईलचं युग आहे, तुम्ही त्या मोबाईलमध्ये सगळ्या गोष्टी तुम्हाला फक्त तुम्ही सर्च करण्याची गरज आहे. तर माझा जो प्रवास खऱ्या अर्थानं हॉस्टेलमध्ये झाला, हॉस्टेलमधून आपला जो समाज आहे जास्तीत जास्त हे वसतिगृहामध्ये राहूनच आपल्या समाजाची पुढे गेलेली आहेत. पण तिथंच एक ड्रॉबॅक आहे की तिथलेच मुलं खूप व्यसनाधीन होत आहेत आणि चुकीच्या मार्गाकडे वळत आहेत. म्हणजे हॉस्टेलला जरी सकारात्मक दृष्टिकोन, सकारात्मक पावलं असलं तरी त्याचे नकारात्मक त्याचे दोष नक्कीच आहेत. म्हणून सर्व तुम्ही पालकांकडे विशेष लक्ष दिली पाहिजे. आणि तुम्ही जेव्हा तुम्ही काहीतरी कुठल्या जन्माला तुम्ही आलं हे तुमच्यावर नाही, पण ती परिस्थिती तुमच्या बदलवणं हे तुमच्या नक्की तुमच्या हातात आहे. आणि जेव्हा तुम्ही कुठल्याही क्षेत्रात जा, मग स्पर्धा परीक्षा क्षेत्रातच गेलं पाहिजे नसा नाही, मग राजकीय असेल, समाज क्षेत्र असेल, त्या क्षेत्रामध्ये जाताना तुम्ही फक्त आपल्या आई वडिलाचा इतिहास आणि वर्तमान या गोष्टीकडे तुम्ही आवर्जून लक्ष दिलं पाहिजे. त्याचा अभ्यास तुम्ही, आपण सगळ्या गोष्टीचा अभ्यास करतो, फक्त आपल्या आई वडिलांच्या भूतकाळाचा आणि भविष्य वर्तमान काळाचा अभ्यास करत नाही, त्यामुळे आपलं आपण भविष्य घडू शकत नाही. मी कायमच माझ्या वडिलांचा जरी आजचे ते जिल्हा परिषद सदस्य असले किंवा एका शाळेचे संस्थापक असले, पण मी कधीच माझ्या वडिलाची पूर्ण ओळख सांगितलेली कधीच सांगितली नाही. फक्त मी एवढंच सांगितलं, माझे वडील शेतकरी आहेत, त्याचमुळे मला प्रेरणा मिळते की आपला वडील शेतकरी आहे, आपल्याला काहीतरी करता आलं पाहिजे. जर मी म्हणलं असतं की माझे वडील जिल्हा परिषद सदस्य आहे किंवा हे आहेत, मी अजूनही माझी नागपूरची जी रूम आहे ती फक्त टिनाची रूम आहे, उन्हाळ्यामध्ये खूप गरम व्हायचं, फक्त 1500 रुपये तिचा किराया आहे. म्हणून मी कधीच मी वडिलांची पूर्ण ओळख सांगितलं नाही, हे प्रामाणिकपणे सांगतो, कारण वडिलांची या ठिकाणी स्टेटस वेगळा आहे, पण मी कधीच तो स्टेटस मी माझ्या आयुष्याला कधीच घडून घेतलं नाही. म्हणूनच मी आज यापर्यंत आजच्या या पदापर्यंत पोहोचू शकलो, नाहीतर मी कुठेतरी चुकीच्या मार्गावर माझ्या वडिलाकडे खूप काही आहे वगैरे वगैरे, मी राजकारणात जाईल, पण तसं कधीच मी माझ्या याला कधीच लागू दिलं नाही. म्हणूनच हा मी खरं श्रेय त्यामुळेच मला मिळाला असं मी म्हणेन. कारण वडील आणि मला जी प्रशासनामध्ये येण्याची खरी आवड होती ती म्हणजे वडील CRPF मध्ये होते, पण काही कारणास्तव त्यांनी सोडून गेलं, पण त्यांची एक आठवण म्हणून आम्हाला फोटो राहिली, त्यांची आठवण एक फोटो राहिली वर्दीच्या, तेव्हापासून मला आकर्षण होतं. आणि तेव्हा माझा आता STI SO आणि PSI STI SO असे तीनही प्री माझे निघाले असताना फक्त मी PSI ला निवडलं, कारण याच्यामध्ये एक वर्दीचं आकर्षण, जरी मला तिथं चांगलं पेमेंट वगैरे मिळालं होतं, पण वर्दीचा हा आकर्षण माझ्यासाठी खूप महत्वाचा होता ना. आणि वडिलांचे राहिलेले जे अपूर्ण स्वप्न आहे देश सेवा करण्याचे, ते मी या क्षेत्रातून करण्याचा नक्कीच प्रयत्न केला. पण मला गावासाठी, आपल्या शिक्षणाचा गावासाठी कुठेतरी फायदा झाला पाहिजे म्हणून मी कोरोना कालावधीमध्ये एक माझी 15 मुलांची संघटना तयार केली आणि त्यानंतर गाव विकास करण्यासाठी युवा मित्र मंडळ सोनेखारी म्हणून आहे, त्यांनी त्यांच्या माध्यमातून ग्रामपंचायतची निवडणूक सुद्धा लढवली आणि घवघवीत यश संपादन करून गावचा सरपंच आणि उपसरपंच हे माझ्या पॅनलचे होते. वडिलांना म्हणलं की तुम्ही राजकारणात म्हणजे गावच्या राजकारणात तुम्ही येऊ नका, मी आजचा माझ्या शिक्षणाचा नक्कीच माझ्या समाजाला किंवा माझ्या गावाला फायदा झाला पाहिजे, म्हणूनच मी ते पॅनल लढवली. पण चूक अशी झाली की माझ्यात नक्कीच गावचा विकास करण्याची क्षमता होती, पण मी ज्या पॅनलला उभं केलं पण त्यांच्यामध्ये बऱ्यापैकी होती, पण जे मला अपेक्षित होतं ते नक्कीच ते झालं नाही. त्याबद्दल मी समाजाचा सुद्धा म्हणजे दोषी आहे की मी जे अपेक्षित होतं ते करू शकलो नाही. पण नक्कीच यानंतर जी वाटचाल असेल, माझा समाज पुढे गेलं पाहिजे, माझं गाव पुढे गेलं पाहिजे, यासाठी नक्कीच मी प्रामाणिक प्रयत्न करीन. आणि फक्त या ठिकाणी असलेले जे समाज बांधव आहे त्यांना फक्त एवढंच माझं शेवटचं सांगणं आहे की तुम्ही एकीनं राहा, कारण एकीनं याकरिता राहा, कारण तुम्ही जे आताची जी राजकारण आहे खूप म्हणजे गलिच्छ झालेलं आहे. जरी मी राजकारण त्या परिवाराचा माझा संबंध आहे, पण मी एवढंच सांगेन तुम्ही कुणालाही बळी पडू नका. राजकारणामध्ये आपला फायदा घेण्यासाठी म्हणजे आपली भाकरी शिजवण्याकरिता तुमच्या आपल्या समाजामध्ये दुही करण्याचा प्रयत्न केला जातो. या गोष्टीकडे तुम्ही प्रामुख्याने लक्ष दिलं पाहिजे. कुणी आपल्या गावचा खूप मोठा नेतृत्व करतो आपल्या समाजाचा आणि तो आपल्याला जर कुठं भरकडवत असेल, या गोष्टी तुम्ही प्रामुख्याने समजून घेतलं पाहिजे. कारण तुमची परिस्थिती हे फक्त तुम्हीच सुधरवू शकता, कोणी तुमची सुधरवू शकत नाही. फक्त प्रामाणिक काही दिवस फक्त तुमच्या ब्रेन वॉश केला जाईल. म्हणून तुम्ही विचारशील प्राणी बना, कुणाच्या मागे जाण्याचा मुळीच असा हेतू ठेवू नका. तेव्हाच आपल्या समाजाचा किंवा तुमच्या मुलांचा, या गावाचा सुद्धा विकास त्याच माध्यमातून. प्रत्येकाने आपल्याला जे बाबासाहेब आंबेडकरांनी जे स्वातंत्र्य दिलं आहे, जे सहा स्वातंत्र्य दिलं आहे, त्या सहा स्वातंत्र्याचा तुम्ही पुरेपूर उपयोग केला पाहिजे. एवढंच मी या ठिकाणी बोलतो आणि माझा जो आपण सत्कार सोहळा या ठिकाणी आयोजित केलं त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि जर काही चुका झाल्या असतील, कारण माझा पहिल्यांदा बोलणं होतं, जर काही फास्ट बोललं असेल किंवा काही समजलं नसेल त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. गावाजवळचा आहे, पुन्हा कधी संधी मिळाली तर नक्कीच यापेक्षा चांगलं तुम्हाला मार्गदर्शन करील. धन्यवाद.